वसमत तालुक्यातील मार्डी इथे सीसी रोड वीस लाख रुपये बजेट असलेले रोडचं उद्घाटन आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटामध्ये पार पडलं. मार्डी या गावासाठी विविध विकास कामासाठी जसे की पांदण रस्ते असतील, मनरेगामधनं कामं असतील, अशी एकूण मिळून एक कोटी पंचवीस लाख एवढा मोठा निधी मार्डी गावाला आमदार राजू भैया नवघरे यांनी मिळवून दिला. त्याबद्दल आमदार राजू भैया नवघरे यांचे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आभार मानण्यात आले आणि पुढील भावी जीवनासाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी प्रकाश शेळके पॅनल प्रमुख, चांदू सोनाजी सरपंच, बाबाराव मन्नेवार उपसरपंच, साहेबराव नरोटे, पांडुरंग नरोटे, विष्णू खंदारे, तानाजी घोडके, नागोराव पवार, साहेबराव घुले सुडे, मुरलीधर नरवटे, गणेश नरवटे, समस्त गावकरी मंडळी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती.
वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे गावकऱ्याच्या विनंतीला मान देऊन आमच्या इथे मार्डी इथे वीस लाखाचे सीसी रस्त्याचे उद्घाटन करण्यासाठी समजा आले होते. आणि
किती भेट आहे?
हं?
याच्या आधी कितीदा भेट?
याच्या अगोदर समजा एक पाच सहा वेळेस आलेले आहेत आमदार. कामाचं बी काय अडचण नाही समजा सगळ्या गोष्टी. एक कोटी एक कोटी पंचवीस लाख इतका आम्ही निधी मार्डी गावामध्ये आणलेला आहे मनरेगाच्या अं अंतर्गतून.
योजना सांगून द्या. आभार मान.
त्याबद्दल आमदार साहेबाचे आभार व्यक्त करतो. गावकरी समस्त गावकऱ्याच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
गावकऱ्याच्या वतीने. हां, गावकऱ्याच्या वतीने.
येणाऱ्या भविष्यकाळात आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीने आमदार साहेबाच्या सोबत राहण्याची, हां, आमदार राजूभैया नवघरे यांच्या सोबत राहणार आहेत.
आमदार राजू नवघरे. हां.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.